सर्व मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. आजचे मकाचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मकाला त्या ठिकाणी सर्वात जास्त आणि सर्वात कमी बाजारभाव भेटला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच यामध्ये मुंबई असेल, सटाणा असेल, जालना असेल, पुणे असेल, धुळे असेल, चाळीसगाव असेल, सिल्लोड असेल, अमरावती असेल, पाचोरा असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील मकाचे बाजारभाव त्या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक झालेली आहे 611 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 2800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 3900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे जालना. आवक झालेली आहे 1323 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 1760 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2174 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे सटाणा. आवक झालेली आहे 1040 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 2240 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2361 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे पुणे. आवक झालेली आहे 3 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 2400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो जी काय आहे ती म्हणजे धुळे. आवक झालेली आहे 96 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 1700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2227 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे चाळीसगाव. आवक झालेली आहे 2150 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 2225 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 2319 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे सिल्लोड. आवक झालेली आहे 190 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 2100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 2220 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे तासगाव. आवक झालेली आहे 22 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला 2240 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, जी काय पुढील बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे अमरावती. आवक झालेली आहे 3 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 2100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2224 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पाचोरा. आवक झालेली आहे 200 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 1920 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 2050 रुपये प्रति क्विंटल.